मित्रांनो नमस्कार, राजमाता गोट फार्म चा पहिलाच व्हिडिओ आहे. विक्रीसाठी आहेत अर्धबंदिस्त उस्मानाबादी 150 शेळ्या. किंमतही सांगणार आहे पुढे. या पहा, अर्धबंदिस्त उस्मानाबादी या 150 शेळ्या, एकूण 150 नग आहेत. पाहू शकता आपण, क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेलं आहे सर्वांचं. यातल्या काही शेळ्या 2 दात, काही 4 आणि काही 6 दात झालेल्या आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या आहेत शेळ्या. गाभण आहेत सर्व 2 ते 4 महिने. 2 ते 4 महिने गाभण, 2 दात, 4 दात, 6 दात, पहिलं, दुसरं, तिसरं वेत. तसेच योजनेसाठी कोणाला 100, 200, 500 शेळ्या हव्या असतील तरी मिळतील बुकिंग केल्यानंतर. राजमाता गोट फार्म, गाव मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे 9370388865. एकूण 150 शेळ्या आहेत. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. आपल्याला पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. किंमत मित्रांनो किलोप्रमाणे विक्री आहे. 320 रुपये किलोप्रमाणे दर ठेवलेला आहे. आपल्याला पसंत पडेल ती शेळी 320 रुपये किलोप्रमाणे आपल्याला भेटून जाईल. सरासरी वजन आहे 30 ते 40 किलोपर्यंत. 30 ते 40 किलोपर्यंत सरासरी वजन आहे शेळ्यांचं. सर्व गाभण आहेत, 2 ते 4 महिने, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताला, 2 दात, 4 दात, 6 दात. 150 शेळ्या आहेत या. फ्रेश लॉट क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या. राजमाता गोट फार्म. तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.